सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज आम्ही दिवा चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये इथे महाराजांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आलो होतो. खरं तर आजचा दिवस आहे, त्याच्यावरती राजकारणाबद्दल बोलायची माझी इच्छा नाही आहे, पण आता जसं प्रकाश म्हटला की जेव्हा या चौकाचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने व्हावं यासाठी आम्ही सर्व शिवभक्तांनी प्रयत्न केले, त्यावेळेला जे गलिच्छ राजकारण झालं ते दिवा शहरातल्या सर्व लोकांनी बघितलं. आपल्या माहितीसाठी सांगतो की आपल्याला असं सांगितलं गेलं की पुतळ्यासाठी शिल्पकार मिळत नाही आहे किंवा अशा गोष्टी आहेत, पण जेवढी मी माहिती घेतली, माझ्या माहितीप्रमाणे एक टेंडर जे आहे ते काढण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी 1 कोटी 67 लाखाचा निधी जो आहे तो काढण्यात आलेला आहे. म्हणजे थोडंसं या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की जेव्हा आपण बॅनर लावलेले बघितले होते तेव्हा 2 कोटीचा निधी सांगण्यात आला होता, पण काही दिवसांपूर्वी मी जेव्हा ही गोष्ट माहिती घेतली तेव्हा 1 कोटी 67 लाखाचा निधी काढण्यात आलेला आहे, त्याचं टेंडर काढण्यात आलेलं आहे आणि 14 तारखेला हे टेंडर जे आहे ते ओपन झालेलं आहे. आता हे टेंडर कोणाला लागलेलं आहे, कोणाला नाही लागलेलं आहे याच्याबद्दलची माहिती आता माझ्याकडे आत्ता नाही आहे. माझे जे काही सोर्सेस आहेत त्यांच्याकडून ही माहिती मी नक्की काढेन. पण एक मात्र नक्की आहे की या बाबतीमध्ये जे काही राजकारण आहे, आता जो दुसरा निधी 1 कोटी 67 लाखाचा आहे तो त्यात 2 कोटीमधला आहे की त्याच्यासाठी वेगळा निधी काढण्यात आला. कारण माझ्या माहितीप्रमाणे काही वेगळ्या गोष्टी जर समजा याच्यात होत असतील तर महाराजांच्या नावाने जे प्रकाश नेहमी बोलत असतो की पैसे खाल्ले गेलेले आहेत का, तर ह्या गोष्टीसुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता काही दिवसांमध्ये काढेल. त्यासोबतच जे पुतळे बनवण्यासाठी किंवा जो पुतळा बनवला जाणार आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की या कामासाठी प्रशिक्षित लोक लागतात. कारण आपण यापूर्वी एक सिंधुदुर्गामध्ये घटना बघितलेली आहे की असाच एक महाराजांचा पुतळा बनवला गेला होता आणि तो नंतर कोसळला. याच्यामुळे आपल्या ज्या भावना आहेत, ज्या शिवभक्तांच्या भावना ज्या दुखावल्या जाऊ शकतात. जे टेंडर आहे ते टेंडर मी वाचलंय, त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलंय की आता ते 14 तारखेला जेव्हा निघाले कोणाला लागलं ते मला माहिती घ्यायची, तर त्यांना 5 वर्षाचा किमान अनुभव पाहिजे की 5 वर्षामध्ये त्यांनी अशी एखादी कलाकृती बनवलेली असली पाहिजे. आता 14 तारखेला हे टेंडर कोणाला लागलंय, कोण कॉन्ट्रॅक्टर आहे हे आपल्याला माहिती आता 1-2 दिवसामध्ये पडेल. मग त्याच्यानंतर आपल्याला अधिकृत योग्य ती भूमिका घेता येईल. तुर्तास आपण असं पकडून चालू की त्यांनी काढलंय टेंडर, तर हे कधी करतात त्याची आम्ही वाट बघतोय.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण बघत असाल की तारखेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव आज साजरा होत आहे. जसं 10 ऑगस्टला ह्या आम्ही सर्व दिवावासियांनी, शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांचं चौकाला नामकरण देण्यासाठी पुढाकार घेतला आणि तो आम्ही नाव देखील दिला. पण त्या टायमाला एक गलिच्छ राजकारण दिव्यामध्ये झालं होतं की महाराजांच्या पुतळ्यासाठी 2 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत.
ते 2 कोटी रुपये कुठे गेले कुठे? मला वाटलं की किमान आज आम्ही महाराजांच्या जयंतीनिमित्त थोडंसं संध्याकाळी प्रोग्राम करूया, आज तरी पुतळा लागेल इथे. पण आज बघायला आलो तर ते काही झालेलं नाही आहे. तर येत्या 6 मार्चला तिथीप्रमाणे जी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होणार आहे, त्या जयंतीच्या दिवशी इथे अश्वरूढ पुतळ्याचं जर काम चालू झालं नाही तर ज्या संबंधित अधिकाऱ्यांनी इथे जी निधी मंजूर केले म्हणून जे पत्र दिले होते, तर त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला त्या दिवशी आम्ही काळं फासणार, एवढंच मी बोलतो. कारण महाराजांच्या नावावर गलिच्छ राजकारण खेळल्यानंतर या लोकांना शिक्षा अजून झालेली नाही. ती शिक्षा आता आम्ही अधिकाऱ्यांना स्वतः देणार. जय जिजाऊ, जय शिवराय. पुन्हा एकदा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शिल्पकार वगैरे काहीच नाही यांच्याकडे. यांनी जसं बघायला गेलं, यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा निधी उपलब्ध नाही आहे. यांनी फक्त जनतेला, शिवप्रेमींना फसवण्यासाठी जे काय इथे बॅनर लावले आणि श्रेयवादाचा जो राजकारण केला, त्यांनी राजकारण कुठलाही करू दे, तो त्यांच्यासाठी लकलाभ लेखी. पण मला एकच सांगणं आहे, महाराजांबद्दल जर गलिच्छ राजकारण करत असाल तर आम्ही एक महाराजांचे मावळे म्हणून यांना कधीच सोडणार नाही आणि याची फळं यांना येत्या 6 मार्चच्या आधी भोगावे लागणार.